नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या दोन जुलै या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. आता बघा की ही स्वाधार योजना आहे त्याला बंद करण्याचा शासनाचा घाट आहे. आता ही स्वाधार योजना कशासाठी होती की ज्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांना पात्र असून समाज कल्याण विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळत नाहीये, ही आत्ताची समस्या आहे. पण स्वाधार जी योजना होती मोस्टली जे गरीब लोक आहेत, अनुसूचित जाती जमाती यांना आर्थिक लाभ देण्याची ही योजना होती. तसंच शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता अशी आर्थिक मदत त्यांना केली जात होती. तसेच अकरावी, बारावी आणि बारावी नंतरचे जे अभ्यासक्रम होते त्याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्यांना वसतिगृहाचे भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता आदीसाठी देखील आर्थिक मदत या योजनेतून भेटत होती. परंतु आता हे कोणत्या मंत्रालयाखाली येते? आता समाज कल्याणचा विभाग आहे, त्याच्यामध्ये समाज कल्याण विभागाने सांगितलं आहे की कोरोना पेंडेमिक चालू असल्यामुळे त्यांचे जे हप्ते आहेत अनेक लोकांचे त्यांना व्यवस्थित भेटत नाहीयेत, प्रलंबित पडत आहेत आणि राज्यातील विद्यार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित असल्याचं निदर्शनात येत आहे. आणि त्याच्यामुळे काय आहे की ही योजना जी आहे एक प्रकारे थंड पडलेली आपल्याला दिसते. दोन हजार वीस मध्ये तेरा टक्के अधिक मृत्यू, पुरुषाच्या मृत्यूमध्ये अधिक वाढ आणि पालिकेकडून अभ्यास. आता मुंबई दोन हजार एकोणीसच्या तुलनेत गेल्या वर्षी तेरा टक्क्यांनी अधिक मृत्यू झाल्याचं आढळलं आहे. या स्त्रियांच्या तुलनेत पुरुषाच्या मृत्यूमध्ये अधिक वाढ झाल्याचं दिसून येत आहे. गेल्या पाच वर्षातील ही सर्वाधिक वाढ असून दोन हजार वीस मध्ये मृत्यू झाल्यापैकी दहा टक्के मृत्यू कोरोना बाधिताचे आहेत आणि मृताच्या वाढत्या संख्येचा शोध घेण्यासाठी पालिकेने हा अभ्यास चालू केला होता. त्याच्यामध्ये हे आढळलेलं आहे की पुरुषाच्या मृत्यूमध्ये अधिक वाढ झालेली आपल्याला दिसते आणि इथे मृत्यूची आकडेवारी देखील दिलेली आहे. आता बघा की सर्वोच्च न्यायालयाने फेरविचार याचिका फेटाळली. याच्यामध्ये आरक्षणाचा अधिकार केंद्राकडेच राहणार. आता संसदेने जे एकशे दोन वी घटना दुरुस्ती केली आहे त्याच्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गाला आरक्षण देण्याचा अधिकार राष्ट्रपतींनाच, पर्यायाने केंद्र सरकारलाच आहे. हा पाच सदस्यीय जो घटनापीठ आहे त्यांनी दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा अधोरेखित केला. या घटना दुरुस्तीनंतर मागासवर्ग निश्चितीचा राज्याचा अधिकार अबाधित आहे अशी भूमिका केंद्राने केलेली फेरविचार याचिका न्यायालयाने फेटाळली. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा हा केंद्राच्याच अखत्यारीमध्ये आहे हे स्पष्ट झालं आहे. आपल्याला माहित आहे की मराठा आरक्षणाची जी स्थिती, जो निकाल आला होता त्याच्यानंतर फेरविचार याचिका दाखल केलेली होती. त्याच्यानंतर ज्याच्यामध्ये पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे, घटना दुरुस्ती एकशे दोन आहे, हे जे विचाराचे मुद्दे होते याच्या फेरविचार करण्यासाठी याचिका दाखल केली, तर त्याच्यानुसार हा रिझल्ट सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आपल्याला दिसतोय.
राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक पदी आता सुनील लिमये यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याच्या प्रधान मुख्य वनरक्षक वन्यजीव पदावर सुनील लिमये यांची नियुक्ती करण्यात आली. लिमये हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या भारतीय वनसेवेच्या तुकडीतील वनाधिकारी होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीमध्ये उपवन संरक्षक कोल्हापूर, सातारा, अलिबाग येथे त्यांनी जबाबदारी सांभाळली. त्यानंतर अमरावतीमध्ये अतिरिक्त आदिवासी आयुक्त, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीचे संचालक, मुख्य वनसंरक्षक, पुणे अतिरिक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक होते. पूर्व आणि व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ नागपूर येथेही कार्यरत होते. म्हणजे त्यांची काय काय कार्य केलेले आहे आणि आता राज्याच्या प्रधान मुख्य संरक्षकपदी सुनील लिमये यांची नेमणूक झालेली आहे. आता बघा की नव्या कायद्याबाबत असंतोष आणि वादाची चिन्हे, व्यापाऱ्यांच्या माथी नवी कर कटकट. आता हे उद्गम कर कपात म्हणजे टीडीएस आणि कर संकलनाचे टीडीएस हे नवीन नियम एक जुलै पासून लागू करण्यात असून कोणत्याही वस्तूच्या खरेदी विक्रीवर आता झिरो पॉईंट एक टक्क्यानुसार कर आकारणी होणार आहे आणि या कर संकलनाच्या वेळी ज्याला रक्कम दिली जाणार आहे त्याने दोन वर्षाचे प्राप्तिकर विवरणपत्र भरले आहे का नाही हे व्यापाऱ्याचं तपावेस तपासावंच लागल आणि त्याच्या माथी अति नवी कर कटकट निर्माण झालेली असल्याचं सांगितलंय. याच्यामुळे काय झालं की प्राप्तिकर भरला गेला नसेल तर कराची अधिकची वसुली करण्याची जबाबदारी संबंधितावर चूक म्हणजे ठेवण्यात आली. आता ही जी आहे हे प्रोसेस अजून टेडियस झालेली आहे. आता नव्या नियमामुळे काय झालं की खरीदाराला कच्चा माल खरेदी करताना किंवा मालाची विक्री करताना दोन्ही वेळा झिरो पॉईंट एक टक्के कर भरलाय की नाही याची शहानिशा करावं लागेल. एकाने कर भरला तर दुसऱ्याने प्रमाणपत्र जवळ बाळगणे आवश्यक आहे. शिवाय दोन वर्षापूर्वीचा प्राप्तिकर भरलाय का नाही याची संबंधाची कर कपात केली पाहिजे अशी अट देखील नव्या कायद्यामध्ये आहे. त्यामुळे एक नवीन कटकट, एक इझी ऑफ डुईंग बिझनेस एक प्रकारे कमी झालेला दिसतो इथे. ओके, आता बघा की राज्याच्या घर विक्रीमध्ये वाढ झालेली आहे. जून महिन्यात दीड लाख खरीदार, महसुलात वाढ झालेली आहे. आता ही हळूहळू जशी जशी टाळेबंदी शिथिल झाली तसं घर विक्री आणि महसुलामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. आता बघा की अजित पवारच्या नातेवाईकाचा जो कारखाना आहे त्याच्यावर ईडीची कारवाई, जरंडेश्वर साखर कारखान्यावर जप्ती. आता हे जे आहे जरंडेश्वर कारखाना जो आहे ते ठीक आहे की ते मुंबईच्या रिजनमध्ये आहे वगैरे साखर कारखाना, त्याच्यावर जप्ती आली. परंतु मुख्य याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं की ईडी म्हणजे नेमकं काय आणि ईडीचे कार्यक्षेत्र काय आहे याच्यावर एक लुक टाकूया. आता ईडी हे काय आहे, हे एक एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट म्हणजे Directorate Enforcement is a law enforcement agency and economical intelligence agency. आता ही जी आहे ही कशाच्या अंडर काम करते तर Ministry of Finance, Department of रेव्हेन्यूच्या अंतर्गत ही काम करताना आपल्याला दिसते. आता ही मल्टी डिसिप्लिनरी ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामध्ये task of enforcing provision of two fiscal laws, म्हणजे दोन जे लॉज केलेले आहेत गव्हर्नमेंटने की फिस्कल एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट एकोणीसशे नव्याण्णवचा आणि Prevention of Money Laundering Act दोन हजार दोनचा, तर त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी ही ऑर्गनायझेशन स्थापन केली. आणि याची जर ओरिजिन बघितलं तर origin of the director goes back to First May nineteen fifty six was form Department of Economic Affairs handling exchange control law violation. म्हणजे पहिल्यांदा जो फेरा ऍक्ट होता तर फेराच्या अंतर्गत याची स्थापना केलेली होती. नंतर फेराचाच फेमा झाला एकोणीसशे सत्त्याण्णवला आणि एकोणीसशे सत्तावन्न मध्ये एन्फोर्समेंट डायरेक्टरला रिनेम केलं एन्फोर्समेंट डायरेक्टरेट आणि administrative control of directorate was transfer to Department of Economic Affairs to the Department of the Revenue. आता जे मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट आहे आणि फेमा ऍक्ट आहे त्याच्यामध्ये काय आहे की फेमामध्ये civil law having quasi judicial power दिलेली आहे की इन्व्हेस्टिंग जे सस्पेक्टेड आहेत, जे एक्सचेंज कंट्रोल लॉचं पालन करत नाही आहेत, जे गिल्टी झालेले आहे, ज्याला पेनाल्टी बसत आहे, त्याच्यासाठी quasi judicial civil laws apply होतात. तसेच मनी लॉन्ड्रिंग ऍक्टमध्ये त्यांना क्रिमिनल केसेस करण्याच्या देखील पॉवर दिलेला आपल्याला एन्फोर्समेंट डायरेक्टरला दिसतात. म्हणजे मोस्टली हे फेमा आणि मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट अंतर्गत काम करतात. आता हे फुगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर ऍक्ट जो आहे की जे देखील कर्ज जसं विजय माल्या म्हणा किंवा चोस्की म्हणा की हे लोक काय केलं की भरपूर आपल्या देशाला फसवून दुसऱ्या देशामध्ये गेले, तर त्याच्यासाठी एक फुगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर ऍक्ट आणला होता. तर त्याच्यासाठी जे पण स्पॉन्सर्स केस आहेत त्याच्या अंडर देखील फुगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडरच्या अंडर देखील हे केस करू शकतात किंवा इन्व्हेस्टिगेशन करू शकतात. आणि याच्यासाठी जे स्पेशल कोर्ट बसवले असतात त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे स्पेशल कोर्ट बसवलेले असतात त्याच्यावर देखील ज्युडिक्शन करण्याचा अधिकार त्यांना आहे. हे बघितलं आपण ईडीच्या संदर्भात. चला आता दुसऱ्या इम्पॉर्टंट न्यूजकडे जाऊया. ती आहे की कांदळवन कक्षाचा विशेष प्रकल्प आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे निधी कांदळवन प्रवाळाचे आता पुनर्जीवन करणार आहेत. हा प्रकल्प काय आहे तर या प्रकल्पामध्ये तीन हजार शंभर हेक्टर क्षेत्रावर खारफुटीची लागवड आणि संवर्धन केलं जाणार आहे. त्यामुळे जैवविविधतेचे जे आहे ते पुनर्जीवन केलं जाणार आहे. त्यामुळे उपजीविका कार्यक्रमाला चालना भेटेल आणि सहाशे हेक्टर पाणलोट क्षेत्राचे पस्तीस हेक्टरवर प्रवाळाचे पुनर्जीवन होणार आहे. आता हवामान बदलाचा परिणाम लक्षात घेऊन मात्र लागवड करण्यासाठी एक लाख कुटुंबांना प्रोत्साहन दिले जाईल. खेकडे पालन, कालवे पालन, खेकडे उबवणूक, शिंपले शेती, मासे मूल्यवर्धित उत्पन्न, मध उत्पन्न इत्यादी इत्यादी कार्यक्रम हाती घेतले जाणार आहेत. यासाठी बचत गटांना प्रशिक्षण आणि अनुदान दिलं जाईल असं देखील सांगितलंय. आता हे कांदळवन कक्ष राबवित असलेल्या प्रकल्पांतर्गत उपजीविकेचे कार्यक्रम हाती घेतले जात आहेत. या प्रकल्पाचे यश विचारात घेऊन राष्ट्रीय स्तरावर व्याप्ती वाढवण्यासाठी आता काय केलेलं आहे की ग्रीन क्लायमेट फंड या आंतरराष्ट्रीय संस्थेमार्फत निधी उपलब्ध केला आहे. त्यामुळे कांदळवन पाणलोट क्षेत्र प्रवाळ या किनारी परिसंस्थेचे पुनर्जीवन करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे की खेकडे शेती, कालवे शेती, पिंजऱ्यातील मत्स्य शेती, माशांचे संगोपन, कांदळवन पर्यटन हाती कार्यक्रम घेतला आणि त्याला कोणत्या संस्थेने मदत केली आहे तर ग्रीन क्लायमेट फंड. आता हे ग्रीन क्लायमेट फंड कडून त्याला जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपये एवढं अनुदान भेटलं आहे. आपण बघणार आहोत की ग्रीन क्लायमेट फंड काय आहे. तर आणि ह्याच्यामध्ये तर ग्रीन क्लायमेट फंड जो होता तो दोन हजार दहाला सेटअप झाला. तर तो झाला की United U N F triple सीचा जो फायनान्शियल मेकॅनिझम होतो, तर काय केलं की develop countries to developing countries. आता याच्यामध्ये United Nations Framework Convention of Climate Change हे जे युएनएफसीसी आहे, तर त्याच्यामध्ये एक फायनान्शियल मेकॅनिझम सेटअप केलं की जे डेव्हलप्ड कंट्रीजकडून डेव्हलपिंग कंट्रीजकडे गेलं पाहिजे, ज्याच्याकडून त्यांच्या देशामध्ये डेव्हलप डेव्हलप कंट्रीजमुळे जे पोल्युशन झालेलं आहे किंवा क्लायमेट चेंज झालेलं आहे त्याच्यासाठी एक मिटिगेटिंग क्लायमेट चेंज किंवा जे पण चेंजेस झालेले आहेत त्याला कमी करण्यासाठी हा फंड सेटअप केला गेला होता. आता Green Climate Fund will support the project, program, policy, activities, thematic windows. म्हणजे आपल्याला माहित झालं की ह्याच्यामध्ये डेव्हलप कंट्रीजकडून डेव्हलपिंग कंट्रीजकडे देणार होता आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे क्लायमेट फायनान्स रेट्स रेज करणं याचे अनेक मोटोज त्याच्यामध्ये होते की हंड्रेड बिलियन पर्यंत क्लायमेट फायनान्स रेज करणं, एन्व्हायरमेंट, सोशल, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट करणं, जेंडर सेन्सिटिव्ह अप्रोच ठेवणं. आणि त्याच्यानंतर आता हा जो फंड आहे तो गव्हर्नर आणि सुपरवाइज कोण करतं, तर under the guidance of Conference of जे पार्टीज आहेत तेच गव्हर्न आणि मॅनेज करतात या फंडला. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट जी न्यूज आहे ती आहे की किल्ल्याच्या संवर्धनासाठी मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण झाली. आता त्याच्यामध्ये खासदार छत्रपती संभाजीराजे विशेष आमंत्रित सदस्य आहेत. गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली एकूण चोवीस सदस्याची सुकाणू समिती गुरुवारी जाहीर झाली आणि त्याच्यामध्ये खासदार छत्रपती संभाजीराजे याचं विशेष आमंत्रित सदस्य आहेत. गड किल्ल्याचे पावित्र्य टिकवून संवर्धन करण्याचं काम राज्य सरकारने हाती घेतलं असून पहिल्या टप्प्यामध्ये तोरणा, शिवनेरी, राजगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुधागड अशा सहा किल्ल्याचं संवर्धन केलं जाणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच राज्यातील दोनशे पन्नास दुर्गप्रेमी आणि गिर्यारोहक यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. त्यानुसार आता गडकिल्ले संवर्धन आणि परिसराचा पर्यटनासाठीचा विकास यांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये मोहनजोदडो बद्दल जी जे आर्किओलॉजिकल सर्वेज आहे त्याच्याबद्दल एक आर्टिकल आलेलं आहे की दरवेळेसच हे आर्टिकल येतं एका साईट बद्दल. त्याच्यामध्ये भारतीय पुरातत्व संरक्षण विभागाचा जो पहिला प्रमुख होता तो कॅनिंगहम याला संस्कृतीची हुलकावणीच दिली. ती प्राचीन मोहनजोदडो संस्कृती ती अखेर प्रमुखाच्या जॉन जॉन मार्शल यांच्या काळात शोधलेली आपल्याला दिसते. आता याच्यावर एक आर्टिकल लिहिलंय. त्याच्या आधी आधी आपण आपल्याला माहित पाहिजे की इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये जे हडप्पा संस्कृती होती त्याच्यामध्येच मोहनजोदडो आपल्याला सापडलेलं होतं. त्याच्यामध्ये मोहनजोदडोची आपण एक माहिती मिळूया की मोहनजोदडो मोस्ट इम्पॉर्टंट सिटी होती, हरप्पन सिटी. आणि मोहनजोदडो म्हणजे mound of dead. Mohenjodaro is best known for Indus city sites, Indus साईटसाठी एक फेमस होती आणि ते लोकेटेड होतं Sindh, Pakistan, next to Indus river. ह्याच्यामध्ये आपल्याला जर फीचर्स जर बघितले तर great bath, uniform building, wet hidden drains, hallmark civilization हे आपल्याला मेन फीचर्स दिसतात. आणि एक युनिकॉर्न सील्स म्हणजे ह्या पिक्चरमध्ये देखील दाखवलं आहे की युनिकॉर्न जे सील्स आहेत त्याच्यावर प्राणी देखील आहेत, ते ह्या मोहनजोदडोचं फीचर्स होतं.
याच्यामध्ये जो वॉटर टेबल होता ते खूप जास्त झाल्यामुळे ही अनएक्झिक्युटेड साईट राहिली, म्हणजे खणली गेली नव्हती. आणि मोहनजोदडो एक लार्जेस्ट सिटी होती इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनची आणि both Harappa and Mohenjodaro can be called capital cities of the civilization. आता ह्याच्यामध्ये ग्रेट बाथ जे फेमस होतं त्याच्यामध्ये फेमस बिल्डिंग ग्रेट बाथ होती, त्याच्यामध्ये सहा बाय बारा metre specimen beautiful bricks work तिथं आपल्याला दिसतंय आणि टँक विथ बारा into seven point zero one लेंथचं breath दिसतंय त्याच्यामध्ये दिसतंय. प्लस ग्रेनरी, ग्रेनरी म्हणजे अन्न साठवण्यासाठीची जी ग्रेनरी होती तर ग्रेनरी त्या काळामध्ये ह्याच्यामध्ये सापडलेली दिसते. असेंब्ली हॉल देखील आपल्याला मोहनजोदडोच्या काळात सापडलेला दिसतोय. कोर्ट ऑल हाऊसेस जे होते त्याला कुंपण एक प्रकारे कोर्ट यार्ड, किचन मोहनजोदडोच्या काळात दिसतंय. इव्हिडन्सेस काय आहेत मोहनजोदडोचे की वुवन कॉटन देखील त्या काळात भेटलेलं आहे आणि डान्सिंग गर्ल म्हणजे ब्रॉन्झ फिगर जी होती डान्सिंग गर्लची, आपल्याला एनसीईआरटीच्या बुकमध्ये देखील पिक्चर दिसते डान्सिंग गर्लचं दाखवलेलं, हे पण मोहनजोदडोचे फीचर्स आहेत. मदर गॉडेस आणि प्लांट, आता हे जे सील सीलवर काय होतं की काय काय जे सील्स असायचे म्हणजे जे आपल्या नाणे असायचे त्याच्यावर मदर गॉडेसचं पण चित्र असायचं. आणि beard man, figured beard man जे जे आपल्याला आहे की एका हाताने असलेला किंवा बियर्ड प्रिन्सेस एक प्रकारे ह्याच्यामध्ये सापडलेला होता. सील विथ पिक्चर पशुपती महादेवाचं देखील सील्स इथं सापडलेले आहेत. आणि seal known as woman to be sacrifice by man with knife in hand ह्याच्यामध्ये देखील हे सील सापडलेले आपल्याला दिसतात. आता हरप्पा जे आहे त्याच्यामध्ये हरप्पा जे लोकेशन बघितलं रावी रिव्हरवर होतं, मोहनजोदडो इंदसवर होतं. ह्याच्यामध्ये कालीबंगन, घंगर, लोथल, लोथल जे होतं, साबरमती, बनावली, सरस्वती अशा अनेक साईट ज्या आहेत त्या सापडल्या आणि त्या अनेक रिव्हरवर सापडलेल्या आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये आपण जे मेन पाहिलं की हे पुरातत्व कॅनिंगहम आणि नंतर अखेर जॉन मार्शल या काळात शोधली. बाकीचं जे आहे ते आपल्याला इम्पॉर्टंट असं आर्टिकल नाही आहे. ओके, आता जगभरातील अनेक देशामध्ये उष्णतेची लाट चालू झाली की जगभरातील अनेक देशामध्ये गेल्या काही दिवसापासून उष्णतेची लाट पसरली असून हवामान बदलामुळे तापमान वाढत असल्याचं देखील तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. अमेरिका, कॅनडा यासारख्या प्रमुख देशासह उत्तर गोलार्ध, उत्तर आफ्रिका, अरबी द्वीपकल्प, वायव्य भारतीय उपखंड या भागातील देशांना ऐतिहासिक तापमान वाढीचा सामना करावा लागत आहे आणि येत्या काही दिवसातच तापमान वाढीचा आलेख देखील चढताच राहील असा इशारा देखील दिलाय. आता कॅनडामध्ये अनेकांचे मृत्यू आहेत. जगातील दुसरा थंड आणि बर्फाचे देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कॅनडामध्ये ऐतिहासिक तापमान वाढीमुळे शेकडो जणांचा मृत्यू झाल्याची देखील बातमी आलेली आहे. अमेरिकेत तापमान वाढीचा देखील फटका बसलेला आहे. म्हणजे आता आता आपल्याकडे पावसाळा चालू आहे तर तिथे थोडंसं उन्हाळ्याची लाट तिथे आलेली आहे आणि उच्च दाबाचा पट्टा झाल्याने तापमान वाढ झाल्याचं देखील सांगण्यात आलेलं दिसतंय. तुम्हाला हे माहिती असेल दक्षिण गोलार्ध आणि उत्तर गोलार्ध. सपोज दक्षिण गोलार्धामध्ये हिवाळा चालू असेल तर नॉर्थनमध्ये समर चालू असतो, हे तर तुम्हाला माहित आहे. आणि त्याच्या प्रिन्सिपलनुसार आता तिथे उष्णतेची लाट आलेली आपल्याला दिसते.
संघ माघारीनंतर पूर्व लडाखमधील परिस्थिती जी आहे ती सामान्य झालेली आहे. आता पूर्व लडाखमध्ये सीमावादाच्या संबंधात भारत चीन यांच्यात सुरू असलेल्या चर्चामुळे विश्वासाचं वातावरण तयार होण्यास मदत झाली आणि फेब्रुवारी महिन्यात पँगॉंग सॉ या भागात सैन्य माघाराची प्रक्रिया झाल्यानंतर परिस्थिती सामान्य आहे असं लष्कर प्रमुख यांचं प्रतिपादन आपल्याला दिसतंय. आता ही सुरक्षा विषयक धोक्याचा सामना करण्यासाठी क्षमता वाढवण्याचा देखील भारतीय लष्कराचे प्रयत्न आहेत. डोनाल्ड रेलफेल्ड यांचं निधन झालेलं आहे. दोन वेळा अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री राहिलेले डोनाल्ड रेमफेल्ड यांचं निधन झालंय. एक कुशल नोकरशहा, आधुनिक अमेरिकेचे लष्कराचे द्रष्टे असा लौकिक त्यांनी मिळवला. इराकमध्ये दीर्घकाळ चाललेल्या महागड्या ठरलेल्या युद्धाच्या प्रतिमेला गालबोट त्यांनी लावले. परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं दिसतंय. कोविशिल्ड जी लस आहे त्याला नऊ युरोपीय देशाची मान्यता मिळाली आहे. युरोपातील नऊ देश जाणाऱ्या प्रवाशांची कोविशिल्ड लसीला मान्यता देत असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. त्याच्यामध्ये Austria, Germany, Slovenia, Greece, Iceland, Ireland आणि स्पेन असे कोविशिल्ड लस घेतलेल्या लोकांना प्रवासासाठी परवानगी देत आहेत असं देखील सांगण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आणि एक प्रकारे मागणी म्हणजे एक प्रकारे कोविशिल्डला मागणी आहे म्हणजे ती ऑथेंटिक आहे आणि राष्ट्रीय पातळीवर देखील त्याला मान्यता भेटलेली आपल्याला दिसते. आता बँकावर दोन अंकी बुडीत कर्जाचं संकट असा रिझर्व्ह बँकेच्या अहवालाचा इशारा आहे की देशातील वाणिज्य बँकाचा बुडीत कर्ज समस्येवर पाठलाग कायम राहणार असून तो तो तर तो वाढणार असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गुरुवारी प्रसिद्ध केलेल्या वित्तीय स्थिरता अहवालाने मत नोंदवले आहे. मार्च दोन हजार एकवीस पर्यंत आठ टक्के स्थिरावलेले बुडीत कर्जाचे प्रमाण हे पुढील वर्षभरात मार्च दोन हजार बावीस पर्यंत नऊ पॉईंट आठ टक्क्यावर जाईल असा कयास अहवालाने घेतला. अर्थव्यवस्थेत अपेक्षित उभारी न राहिल्यास बँकाचे ढोबळ अनुत्पादित मालमत्तेचे प्रमाण अकरा पॉईंट बावीस टक्के म्हणजे ग्रॉस एनपीए जो आहे तो जवळजवळ साडे अकरा टक्के घरात जाणार असेही अहवालाचं निरीक्षण आहे. तथापि हा ताण जर जरी त्यातून निर्माण झाला तर परिस्थितीचा सामना करण्यासाठी बँकाचे पुरेसे भांडवल आहे अशी स्थिती अहवालाने जोडली जरी असेल तरी दोन अंकी बुडीत कर्जाचं संकट म्हणजे आपली एनपीएज हे वाढत आहेत. आता हे एनपीएज म्हणजे काय की नॉन परफॉर्मिंग असेट्स, नव्वद दिवसापेक्षा जास्त जर दिवस तुम्ही हप्ता भरला नसेल तर ते एनपीए कॅटेगरीज मध्ये येतं. नंतर त्याच्यापेक्षा जास्त तर बॅड लोन आणि डिफॉल्ट लोन हे त्याच्यामध्ये जातं. अशा क्रायटेरियाज आपल्याला बुडीत कर्जाचे ठेवलेले दिसतात. तर एनपीएचे जे प्रमाण आहे ते अकरा पॉईंट बावीस टक्क्याच्या प्रमाणात जाणार आहे आणि बुडीत कर्जाचं दोन हजार एकवीसच्या अंतर्गत बारा पॉईंट बावन्न टक्के इतकं सर्वाधिक झालेलं आपल्याला दिसतंय. जीएसटीच्या संकलनात वाढीचा आता नवा पायगंडा असं अर्थमंत्र्याचं प्रतिपादन आहे की जीएसटी संकलन वाढण्याची सायन्स त्यांना दिसत आहेत. चार वर्षात अप्रत्यक्ष करदात्याची संख्या दुपटीने वाढून एक पॉईंट अठ्ठावीस कोटीवर गेली आहे. आणि देशात जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली लागू होऊन चार वर्षे झाली, त्या त्याच्यामुळे अप्रत्यक्ष करदात्याची संख्या दुप्पट झाली आणि नवा पायगंडा वाढीचा निर्माण होईल असं देखील विश्वास जाहीर केलेला दिसतो. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या आहे. सर चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself and thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much once again.